नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर काही कायदेशीर प्रोसिजर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजावून घेऊया. काही क्लायंटचे मला महाराष्ट्रातून फोन येतात, साहेब माझ्या केसला वेळ लागत आहे, केस अशा अशा टप्प्यावर आहे आणि काय करायला पाहिजे, फार वेळ आला. जवळजवळ आता कालच मला फोन अहमदनगरवरून होता, जवळजवळ 2017पासून केस ती चालू होती, साधारण 8-9 वर्ष झालं केसला. तर केसमध्ये वकील येत नाहीत, केसमध्ये काय चालू समजून येत नाहीत, अशा पद्धतीनं त्यांची केस होती. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यांची मुलगी आहे ते पुण्यामध्ये 2 वर्ष झालं आता नवीनच आहे, प्रॅक्टिस करत आहे आणि ती थोडंसं त्यांच्या सिनियरचा सल्ला घेऊन ती केस तर जास्तीत जास्त लवकर संपवण्याचा आता प्रयत्न आहेत, अशा पद्धतीनं मला काल नगरवरून फोन होता. तर मित्रांनो, आजचा विषय जो आपण घेतोय तो जास्तीत जास्त लवकर आपली केस कशी संपवा आणि जी तारीखवर तारीख तारीखवर तारीख जी कोर्टामध्ये पडत आहे त्याच्यापासून थोडंसं आपण कशा पद्धतीनं मुक्त व्हावं आणि लवकर आपल्या पदरात न्याय पाडून घ्यावा ह्या पद्धतीनं आजचा मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय होतंय, ज्यावेळी आपण कोर्टामध्ये केस दाखल करतो त्यावेळी महत्त्वाचे जास्तीत जास्त जर आपण पाहिलं 8 ते 9 टप्पे असतात आणि ह्या 9 टप्पं तुम्ही ज्यावेळी पूर्ण करताय त्यावेळी तुम्हाला निकालपत्र तुमची केस पोचलेली असते. तर जास्तीत जास्त किती जरी कालावधी धरला तर 1.5 ते 2 वर्षामध्ये केसेस संपल्या पाहिजे, अशा पद्धतीनं शासनाचं नियोजन ॲक्च्युली पाहिजे. कारण ह्या टप्प्यांचा जर विचार केला असा, वादी प्रतिवादी आणि वकील वेळेवर हजर असले आणि न्यायदानाच्या पवित्र कामामध्ये न्यायाधीशसुद्धा वेळेवर हजर असले तर जास्तीत जास्त वर्ष 2 वर्षात 6 महिन्यात निकाल लागण्याची जास्तीत जास्त प्रयत्न ह्या शासन व्यवस्थेनं केला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण वेळेत मिळालेला न्याय हा न्याय असतो, अन्यथा फार वेळानं मिळालेला न्यायसुद्धा हा अन्याय असतो. कारण 10-10 आणि 20-20 वर्षे जे केसेस जमिनीच्या वादातले असतील, पती पत्नीच्या असतील, तर नेमकं ह्या भारत देशामध्ये न्याय आपल्याला मिळतो का हा विचार करण्याचा प्रश्न फार मोठा आहे. तरीसुद्धा जे काय आपल्याजवळ आहे, आपण कशाशी संकटाशी तोंड द्यायचं आहे ते आता आपण पाहूया आणि आपली केस जास्तीत जास्त लवकर आणि विनाकारण कोर्टाच्या फेरं कशा थांबवता येतील ह्या दृष्टिकोनातून आपण काय करूया, आता जे काही टप्पा आहेत केसचं त्या प्रत्येक टप्प्याचा केस आपण चालवत असताना आपल्या प्रकरणाला, केस प्रकरणाला काय वेळ लागतो हे थोडक्यात जरासं पाहूया आणि त्याच्यावर मार्ग काय काढता येतो का हे थोडंसं आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया.
तर महत्त्वाचा टप्पा आधी केस आणि निकालपत्राचा जरा टप्पा आपण महत्त्वाचं समजून घेऊया. एक म्हणजे ज्यावेळी तुम्ही उदाहरणादाखल मी वाटपाचा दावा घेतोय, अशाच पद्धतीचं सगळी प्रोसिजर आहे. मग तुमचा पती पत्नीचा दावा असेल किंवा अन्य प्रकारचा कोर्ट मोजणीचा त्यामध्ये इंटरिम असेल, त्याच पद्धतीनं अनेक अर्ज अंतर्गत जर असतील तर मेन जे टप्पा असतात दाव्याचे, काम चालवण्याचे कोर्टामधले, ते आपण आधी पाहून घेऊया. महत्त्वाचा डावा म्हणजे सॉरी, महत्त्वाचा पहिला टप्पा म्हणजे तुम्ही ज्यावेळी कोर्टामध्ये वादी म्हणून दावा दाखल करताय त्यावेळी त्या दाव्याची दाखल करण्याची तारीख आणि नोंदणी पडत असते. तुम्ही दावा दाखल केला की त्याला रजिस्टर नंबर पडतो, त्यानंतर त्यांची नोंदणी होते आणि तो कोर्टाकडे जातो आणि कोर्ट पहिली ऑर्डर करतं, त्यामध्ये प्रतिवादींना समन्स पाठवायचं. मग दुसरा टप्पा येतो ज्यावेळी तुमच्या दाव्याला नंबर पडतो आणि कोर्टाची पहिली ऑर्डर होते की जे काही प्रतिवादी तुम्ही दिलेले असतात तुमच्या ज्यांच्या विरोधात तुमची केस असते त्या प्रतिवादींना नोटीस जातात. हा दुसरा टप्पा असतो. आता तिसरा महत्त्वाचा टप्पा कोणता असतो, तर जे काही प्रतिवादींना नोटीस गेल्या तिने आपण दाव्यामध्ये आपलं म्हणणं दिलेलं असते. प्रतिवादींना जी नोटीस गेलेली असते त्या नोटीसबरोबर त्यांनी कोर्टात हजर राहणं आणि तुमच्या दाव्याला त्यांनी म्हणणं देणं, हा मित्रांनो तिसरा टप्पा असतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे चौथा टप्पा कुठला, दावा, तुमचा दावा आणि त्यांची कैफियत हे दोघं एकत्र करतात. या दोन गोष्टी एकत्र करतात आणि कोर्ट काय करते, त्या वाद नेमका कशावर आहे, तुम्ही जे दाखल केलेलं प्रकरण आहे आणि त्यांचं आलेलं म्हणणं आहे ह्यामध्ये वादाच मुद्दे कोणकोणते आहेत. जमिनीचा जर तुम्ही वाटपासाठी दावा दाखल केला असेल तर मुद्दे कोणते निघतात, तुमचा तो भाऊ आहे का, त्यामध्ये तुम्ही तुम्हाला जमीन मिळण्यास पात्र आहात का, असे वेगवेगळे टप्पे हे निघत असतात. आता त्यानंतर महत्त्वाचा प्रकार आहे, तुम्हाला जर त्यांच्या म्हणण्यामध्ये काय त्यांनी काही गोष्टी तुमच्या नाकारलेल्या असतील, तुम्हाला वाटणी मिळत नाही, तुमची जमीनच नाही, तुमच्याकडे खरेदीपत्रच नाही, अशा पद्धतीनं जर काय तिने हजर केलेलं असेल तर त्याला पुरावा तुम्ही देणं गरजेचं असते. पहिला पुरावा हा तुमचं अफिडेव्हिट असते. तुमचं अफिडेव्हिट दिल्यानंतर तुम्हाला जे काही कागदपत्र हजर करायचे ते कागदपत्र हजर करायचे, तुम्हाला साक्षीदार काय द्यायचं असेल ते साक्षीदार द्यायचं, हा मुद्दा येतोय त्यानंतर. मग त्यानंतर तुमचा पुरावा झाला की तुमची पुरशीश एक द्यायची असते, तुम्ही पुरावा देणं नाही म्हणून सांगायचं. आणि त्यानंतर जो प्रतिवादी असतो त्यांनी पुरावा, त्यांचा पुरावा चालू होतात. मग त्यांना तुम्ही जे काय म्हणाले त्या संबंधित काय पुरावे द्यायचे असतील ते तुम्ही पुरावा देणं गरजेचं असतं. मग त्या तुमच्या पद्धतीनंच त्यांनी कागदपत्राचे असतील किंवा इतर साक्षीदार असतील हे सगळे पुरावे द्यायचे. आता हे दोघांच्याकडे संपूर्ण पुरावे दिल्यानंतर दोघांनीही सुद्धा पुरशी द्यायची की आता यापुढे आम्हाला कोणताही पुरावा द्यायचा नाही. त्यानंतर मग तुमचा वकील काय करतो, तुमचा वकील आणि प्रतिवादीचा वकील, तुमचं काय बरोबर आहे, तुमचे बरोबर कुठले आहेत, पुरावे बरोबर कुठले आहेत, तुमचं साक्षीदारांनी काय सांगितलं, त्यांच्या साक्षीदारांनी काय सांगितलं, त्यांचा पुरावा काय आहे किंवा त्यांच्या अफिडेविटमध्ये काय, हे सगळं एकमेकाची तुलना केली जाते. त्याला आर्ग्युमेंट म्हटलं जातं की माझं बरोबर काय आणि त्यांचं चुकीचं काय. हा तुमचा वकील सांगतो, त्याला आर्ग्युमेंट म्हणतात. किंवा त्यांचा वकील सांगत असतो की वादीचं काय चुकलं आहे आणि माझं काय बरोबर आहे. आणि त्यावर जज साहेब काय करतात, एक निष्कर्ष होतात की ह्या प्रकरणाचा निकाल काय द्यायचा. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा येतो निकालाचा. आता हे पाहिलं कोणत्या पद्धतीनं केस कोर्टामध्ये चालत असतं. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आहे, पहिला टप्पा तुम्ही दावा दाखल करताय, त्याला नोंदणी पडते, म्हणजे दाव्याचा केस नंबर पडतो. त्यानंतर प्रतिवादींना नोटीस जाते, दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, प्रतिवादीची कैफियत होते. चौथा मुद्दा, तुमचं आणि कैफियत यावरून मुद्दे काढले जातात. पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे, वादीचा पुरावा जो काय मत तो तुम्ही द्यायचा आहे पुरावा. त्यानंतर तुमच्या प्रतिवादीनं त्यानं पुरावा द्यायचा आहे. प्रतिवादी आणि वादी ह्या दोघांचं वकील आर्ग्युमेंट करणार आणि निकाल लागणार. हे साधारण 8 टप्पे ह्यामध्ये दिसून येतात आणि त्यानंतर निकाल लागतो. आता ह्या 8 टप्प्यासाठी 8 वर्षे, 16 वर्षे, 25 वर्षे कोर्टात घालवायचीत का? फार मोठा प्रश्न निर्माण होतो. आता ह्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर वकील असतील, प्रतिवादीचे वकील असतील किंवा आपण थोडंसं आपल्या केसकडे लक्ष न दिल्यामुळं तारीखवर तारीख, तारीखवर तारीख का पडते, तर जरा थोडंसं आपण मुद्देसुद्धा आता पाहूया मित्रांनो. ज्यावेळी कोर्टामध्ये आपण घाई गडबडीनं दावा दाखल करतो त्यावेळी नंबर पडतो, केसला नंबर पडतो आणि प्रतिवादीला नोटीस जातात. आता ह्यावेळी फार महत्त्वाची गोष्ट आपण करणं गरजेचं आहे. ज्यावेळी प्रतिवादी तुम्ही माहिती वकिलांना देताय ती प्रॉपर दिली पाहिजे. समजा एखाद्या प्रतिवादीचं जर नाव चुकलं असेल, पत्ता चुकला असेल तर त्यांना परत फेर समन्स पाठवावा लागतो. ह्यामुळे सुद्धा तुम्हाला वेळ लागू शकतो. त्यामुळं कोर्टामध्ये दावा दाखल करताना किंवा वकिलांना माहिती देणार जे कोण प्रतिवादी आहेत त्यांचा नाव, पत्ता अगदी व्यवस्थित परफेक्ट एक म्हणता दोन वेळा चेक करून द्या. त्यामुळं पहिल्या टप्प्याला तुम्हाला अडीअडचणी येणार नाहीत. प्रतिवादींना पडदशी नोटीस लागू होईल आणि प्रतिवादी कोर्टामध्ये हजर राहतील. आता हे झालं दुसरा मुद्दा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा अशा पद्धतीने घ्या की प्रतिवादीनं जर कैफियत नाही दिली, त्याला मुदत असते 90 दिवस. त्यांना नोटीस लागू झाल्यापासून 90 दिवसाच्या आत प्रतिवादीनं जर कैफियत नाही तर तुम्ही नो सेची ऑर्डर घ्या. प्रतिवादींना कोणतंही म्हणणं मांडायचं नाही, हे गोष्ट लक्षात घ्या. त्यांना म्हणणं मांडायचं नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही कोर्टाकडे अर्ज केला असाल तर त्यांना तुमच्या बाजूनं एक्स पार्टी निकाल लागायला जातो आणि लवकरात लवकर तुम्हाला न्याय मिळू शकतो.
जर समजा प्रतिवादीनं तुम्ही एक्स पार्टी करून घेतली, परत त्यांनी नो सेट असाईडचा अर्ज, म्हणजे बाबा मला म्हणणं द्यायचं आहे आणि त्या पद्धतीनं जर अर्ज दिला तर ह्या अर्जावर तुम्ही काय करायचं, जास्तीत जास्त प्रतिवादीला वेळेत म्हणणं न दिल्यामुळं 5,000, 7,000, 10,000 असा दंड करा म्हणून कोर्टाकडं जोरात मागणी करायची. आणि ती मागणी करत असताना काय करा, काही रक्कम त्यामधली तो दंड तुम्हाला मिळण्यापेक्षा जे विधिसेवा आहे त्यांच्याकडे समजा तुम्ही 5,000ची जर दंडाची मागणी केली, सरासरी कोर्ट काय करतं 200 रुपये, 300 रुपये, 500 रुपये नॉमिनल ह्या दंड करत असतं. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुमच्या वकिलांना आर्ग्युमेंट केलं पाहिजे, साहेब ह्यामधील 4,000 रुपये किंवा 5,000 रुपये विधिसेवेला दान देण्यात यावं आणि जो काय दंड असेल तो समजा 7,000 मागितला, 5,000 तुम्ही विधिसेवेला द्या. अशा पद्धतीनं आर्ग्युमेंट करा, म्हणजे कोर्टाला समजून येते की तुम्ही तुमच्यासाठी नाही तर न्यायासाठी भांडत आहात. काही वकिलांचं कसं होते, नाही दंड करा, दंड करा, फक्त दंड करा म्हणू नका. तुमच्या वकिलांना सांगा की जे काही विधिसेवाला रक्कम आहे ती विधिसेवेला जमा करा, पण प्रतिवादीनं वेळेत त्यांची कैफियत दिली पाहिजे. अशा पद्धतीनं ज्यावेळी तुम्ही आर्ग्युमेंट करा त्यावेळी जास्तीत जास्त कोर्टाची सहानुभूती तुम्हाला मिळणार आणि त्या पद्धतीनं तुमचं काम लवकर चालू शकतं. आता हे झालं कैफियत देण्याबद्दल. समजा त्यांची कैफियत आली, पुढच्या तारखेला लगेच त्यामध्ये मुद्दे काढण्यासाठी तुमच्या वकिलांना प्रॉपर सांगा. समजा कोर्टानं एका तारखेला सांगितले की पुढील तारखेला मी मुद्दे काढतोय आणि ह्या मुद्द्यावर मित्रांनो 6-6 महिने वर्ष वर्ष प्रकरण चालतात. मुद्दे हे काढावेच लागतात कोर्टानं. समजा कोर्टाने जर पुढच्या तारखेला मुद्दे नाही काढलेत तर आदल्याच तारखेला वकील साहेबांना सांगा की साहेब तुमचे मुद्दे तुम्ही काढून तयार ठेवा आणि त्या पद्धतीनं आपण कोर्टामध्ये अर्ज देऊया. म्हणजे तुमची केस जी 6 महिने पेंडिंग पडणार होती ती लवकर चालेल. तुमच्या वकिलांना मुद्दे काढायलाच लावा. कोर्टात मुद्द्यावर प्रकरण पडले की तुमच्या वकिलांना मुद्दे काढायला सांगा. मुद्दे काढल्यानंतर महत्त्वाचे तुमचे जे काही पुरावे असतील ते आधी पुरावे सगळे गोळा करून ठेवा. तुमचं अफिडेविट पडदर्शन घाला. त्यानंतर तुमचे जे काय कागदोपत्री पुरावे ते हजर करा. त्यानंतर तुम्ही जर साक्षीदार 1 किंवा 2 देणार असेल त्या साक्षीदारांना तयार ठेवा. <clears throat> Sorry, अशा पद्धतीनं जर तुम्ही संपूर्ण साक्षीदार जर हजर केला तर त्यावेळी प्रतिवादीच्या पुराव्यावर पडतं. प्रतिवादीनं जर वेळेत 1 महिन्यात जर नाही पुरावा हजर केले तर ह्यांना कोणतेही पुरावे द्यायचे नाहीत. अशा पद्धतीनं तुम्ही कोर्टाकडे अर्ज करा आणि त्यांना पुरावे द्यायचे नाहीत त्याच्यावर ऑर्डर करून घ्या.
आपण प्रतिवादीच्या सुद्धा पाठी लागलं पाहिजे की त्यांनी वेळेत का काम केलं नाही, ह्यासाठी तुमचे अर्ज गेले पाहिजेत. त्यामुळं तुम्हाला जी तारखा 6-6 महिन्यावर जाणार आहे ती एका महिन्यात तुमचा जास्तीत जास्त कामाचा केसचा लवकरात लवकर निकाल लागण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. त्यानंतर वादीचा प्रतिवादीचा पुरावा आल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आर्ग्युमेंटवर पडेल. मग तुमचे वकील तुमची बाजू मांडतील, त्यांचे वकील त्यांची बाजू मांडतील. अशा पद्धतीनं जास्तीत जास्त तुम्ही तुमची केस संपवण्याच्या मार्गावर लागला पाहिजे. आता मुद्दा हे झालं, प्रामाणिकपणे जर केस चालली तर हे आपला विषय झाला मित्रांनो. आता महत्त्वाचा मुद्दा येतो, ज्यावेळी पहिली टप्पा केसला नंबर पडतो, दुसरा टप्पा प्रतिवादीला नोटीस जाते. प्रतिवादीला नोटीस दिल्यानंतर आता काय होतंय, आपलंही कैफियत त्यांची कैफियत येते आणि कैफियतीवरून मुद्दा निघण्यापेक्षा आपण आपल्या वाटणीच्या टप्प्यामध्ये निशाण 5 हा प्रकार जो असतो, मनाई मागितलेली असते. आणि ही मनाईचा अर्ज तुम्ही, महत्त्वाची गोष्ट फार महत्त्वाची ऐकून घ्या, ज्यावेळी तुम्ही दाव्यामध्ये मनाई मागताय ती दाव्यामधली मनाई जास्तीत जास्त 3 महिन्यात त्याचा निकाल लागलाच पाहिजे मित्रांनो. 3 महिन्यात त्याचा निकाल आला पाहिजे. आणि तुम्ही समन्स काढत असताना स्पेशल बेलीफ नेमा. स्पेशल बेलीफ नेल्यामुळं तुम्हाला 4 ते 5 दिवसात तुमच्या मताप्रमाणे जास्तीत जास्त मनाईची आणि तुमची दाव्याची नोटीस प्रतिवादींना लागू होते. त्यासाठी बेलीफ खर्च माझ्या हिशोबाप्रमाणे जर जिथे गाव असेल, लांब असेल जो प्रतिवादी तुमचा किंवा तुमच्या गावचाच असेल तर जास्त खर्च येत नाही. एक दिवसाचा भत्ता बेलिफांचा जो पगार असतो त्याच्यापेक्षा जास्त 100-200 रुपये जास्त, म्हणजे साधारण 1000 ते 2000च्या पेक्षा जास्त असा स्पेशल भत्ता नसतो. आणि तुम्ही स्पेशल बेलीफ मागून घ्या आणि पहिल्या 8 दिवसामध्ये किंवा 4 दिवसामध्ये तुमचं बांधकाम चालू असेल किंवा तुम्हाला लवकरात लवकर मनाई पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, स्पेशल बेलीफ नेमा आणि पटदिशान तुम्ही निशाण 5 आहे ते महिन्यात 2 महिन्यात तरी संपवून घ्या. निशाण 5मुळं फार वेळ लागत असतो. तुमच्या निशाण 5ला तुमचा पुरावा, तुमचे फोटो जर बांधकाम चालू असतील त्यामध्ये तर जी काय असणारी त्याच्याशी रिलेटेड कागदपत्रेही तुम्हाला हजर करावं लागतात आणि त्यांच्या म्हणण्याची वाट बघावं लागतात. निशाण 5मध्ये त्यांच्या म्हणण्याची फारशी अजिबात तुम्ही काळजी करू नका. जास्तीत जास्त कोर्टाला प्रेस करण्याचा प्रयत्न करा की मला निशाण 5 का गरजेचं आहे, माझं नुकसान होणार आहे, दावा संपूर्ण माझ्या बाजूने होणार आहे आणि प्रतिवादाचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, त्यामुळं माझ्याकडं जास्तीत जास्त निकाल आला पाहिजे. हे निशाण 5 ज्यावेळी चालतं ना फास्ट, त्यावेळी तुमच्या दाव्याला वेळ लागत नाही.
त्यानंतर एक अडथळा फार मोठा कुठला येतो, कोर्ट कमिशन मागायचं असेल तर. तर मित्रांनो, काय करा, तुम्ही जर आधी मोजणी कधी या 5-10 वर्षात जर मागितली असेल त्या रानाची किंवा क्षेत्राची, तर ते कागदपत्र आधी हजर करा. आणि कोर्टाचा महत्त्वाचा आदेश म्हणजे ज्यावेळी कोर्ट मोजणीचा अर्ज मंजूर करतं, प्रतिवादीचं म्हणणं मागत असतं. ज्या ज्यावेळी तुम्ही एखादा अर्ज कोर्टाकडे दाखल करता त्यावेळी कोर्ट काय करतं, त्यांचं प्रतिवादीचं म्हणणं मागत असतं. आणि त्या प्रतिवादीचं म्हणणं जर पुढच्या तारखेला जर नाही आलं तर नो से हा करून घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि तुमची केस लवकर चालवण्याचा प्रयत्न करा. आता काय होतंय, प्रतिवादीचे वकील टाळाटाळ करण्यासाठी लवकर म्हणणं देत नाहीत, तर त्यावेळी तुम्ही जागरूक राहून तुमच्या वकिलांना सांगणं गरजेचं आहे, त्या अर्जाला म्हणणं येत नाही अशा पद्धतीनं आदेश करून घ्या. आणि ज्या ज्यावेळी आपणच फक्त जाऊन कोर्टात उभा राहण्यापेक्षा प्रतिवादीची जी काय प्रत्येक कागद हजर करण्याची जी पद्धत आहे किंवा टाळाटाळ करण्याची पद्धत आहे त्याच्याकडे बारीक लक्ष ठेवा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, तुमच्या वकिलांना जास्तीत जास्त जरा विचारण्याचा प्रयत्न करा की जज साहेबांच्या सुट्ट्या कधी असतात, ती सुट्टी कधी घेतात, सुट्टी घेतात त्या दिवशी तारखा शक्यतो तुम्ही ठेवून घेऊ नकोसा, कारण जज जर रजेवर गेला तर 1-2 तारखा पण 1-2 महिने पुढे जाण्याच्या शक्यता असतात. जास्तीत जास्त प्रत्येक अर्ज हा प्रतिवादीचा जो कोर्टामध्ये येतो त्याचा निपटारा कसा होईल आणि जे अंतर्गत जे सगळे किरकोळ किरकोळ अर्ज येतात ते जास्तीत जास्त 1 ते 2 तारखेमध्ये संपलं पाहिजे. ह्याच्याकडं तुमचं आणि तुमच्या वकिलांचं जास्तीत जास्त लक्ष असणं गरजेचं आहे. त्यामुळं तुम्हाला लवकरात लवकर न्याय मिळू शकतो. काही कागदपत्र जे आहेत, कोर्ट केस तुम्ही दाखल केल्यानंतर तुमच्या वकिलांशी थोडं चर्चा करा आणि त्या पद्धतीनं त्या केससाठी लागणारी शेवटपात्रची जी काही कागदपत्र आहेत, ज्या ज्यावेळी तुम्हाला वेळ मिळतो त्या त्यावेळी ती कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी कोर्टाकडे हजर करायची वेळ येते ती पडदिशान तुम्ही कोर्टाकडे तुमची कागदपत्र हजर करा. समजा प्रतिवादीनं काही कागदपत्र हजर करायचे असतील, प्रतिवादी म्हणणं देत नसेल, प्रतिवादी मुद्दाम जर अर्ज टाकत असेल, काही अर्ज असे सुद्धा असतात की वकील साहेब आजारी आहेत, बाहेर गेलेत, प्रतिवादी परगावी गेल्यात, अशा पद्धतीनं तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्या की प्रतिवादी जर परगावी गेला असेल तर कशासाठी गेलेत, का गेलेत, तारीख होती माहीत नव्हती का, तुमचं म्हणणं त्याला अशा पद्धतीने गेलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं कोणत्या गावाला गेलेत, कशाने गेलेत, ह्याचं संपूर्ण तुमच्या म्हणण्यामध्ये तो अर्ज कसा खोटा आहे हे तुम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणलं पाहिजे. जर वकील गैरहजर, आजारी आहेत, गैरहजर आहेत अशा पद्धतीनं अर्ज दिला आणि पुढील तारीख मिळावी अशा पद्धतीनं जर अर्ज दिला तर तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्या. कोणत्या दवाखान्यात ॲडमिट होते, त्यांची पावती जोडली का, मग वकील साहेब खोटे बोलतात का, किंवा प्रतिवादी आजारी होते त्यांचं काही ठिकाणी मयत झालं म्हणून दिले जाते, मग मयताचा दाखला दिला का, त्याचे साक्षी पुरावा दिलेत का. प्रत्येक अर्ज तुम्ही प्रतिवादीच्या प्रत्येक अर्जावर बारीकानं लक्ष ठेवा आणि जास्तीत जास्त तुम्हाला लवकरात लवकर कसा निकाल आणि तुमची केस लवकरात लवकर निकालाकडे कशी जाईल याच्याकडे तुम्ही लक्ष जर दिलं तर आपल्याला लवकरात लवकर न्याय मिळू शकतो. भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये न्याय मिळायला फार वेळ जातो. आता आपणच हा न्याय आपल्या पदरात लवकरात लवकर कसा पडेल ह्या पद्धतीने मित्रांनो पाहणं गरजेचं आहे. कारण आपण पाहतो, मला जे फोन येतात ते जास्तीत जास्त 50-60 वयापेक्षा जास्त आपल्या वडीलधाऱ्या माणसांचे फोन येतात आणि सांगतात की साहेब 10 वर्षे केस झालं, 15 वर्षे केस झालं. काल तरी फोन एक यवतमाळमधून होता की माझे जवळजवळ 20 वर्षे मी केस लढतोय, मी पुण्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे आणि रस्ता अडवलेला आहे आणि चुकीचाच अर्ज दिला आहे की रस्ता आम्ही व्यवस्थित केला आणि परत कोर्टानं आदेश केला की रस्ता व्यवस्थित केला आणि बाहेरच्या बाहेर तडजोड करा म्हणून, पण त्या व्यक्तीनं खोटा अर्ज दिला होता की आमचा आम्ही रस्ता बाहेरच्या बाहेर केला. अशा पद्धतीनं कोर्टाची दिशाभूल करण्यासुद्धा प्रतिवादी प्रयत्न करत असतात. तर प्रतिवादीच्या प्रत्येक हालचालीवर तुम्ही नजर ठेवणं गरजेचं आहे आणि त्यांचा येणारा प्रत्येक अर्ज खोडून काढला पाहिजे तुम्ही. आणि त्यामुळे तुम्हाला मग तारीख पे तारीख नाही तर प्रत्येक तारखेला प्रामाणिकपणे तुम्ही काम चालवून घेतलं पाहिजे. ही भारतीय न्यायव्यवस्था आहे, आता त्याला पर्याय नाही. तुम्ही प्रत्येक तारखेला तुमचं काम चालवून घेऊन तुमचा निकाल तुमच्या पदरात लवकर लवकर पडणं गरजेचं आहे. कोर्टामध्ये तारखेला जात असताना महत्त्वाची गोष्ट, कोणत्या गोष्टीमुळे तुमच्या केसमध्ये टाळाटाळ होती ह्याचा आधी बारीक अभ्यास करा आणि त्यानंतर त्याच्यावर काय पर्याय केला पाहिजे. न्यायाधीश हजर नाहीत का, न्यायाधीश वेळेवर जर ऑर्डर करत नसतील तुमच्या कामात तर डायरेक्ट तुम्ही 2 तारखेला जर नाही ऑर्डर केली मित्रांनो, डायरेक्ट PDG जे प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज असतात त्यांच्यावरचे, त्यांच्याकडे तुम्ही स्वतःहून अर्ज करायचा की जे काय न्यायाधीश असेल त्यांचं नाव टाका आणि सदरचा अर्ज वेळेत ऑर्डर करत नाहीत अशी PDGकडे तुम्ही तक्रार करा. त्यानंतर तुमचं काम कुठेही थांबणार नाही. पण याचा दुसरा एक परिणाम असा होऊ शकतो की तुमच्या केसवर तुमच्या विषयी त्या न्यायाधीशाचं मत कलुषित होऊ शकतो. हा पण एक तोटा होत असतो. त्यामुळं प्रत्येक गोष्टीची घेत असताना काळजी जराशी व्यवस्थित घ्या आणि सामंजस्यपणानं कोर्टासमोर पुढं जाण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त शांत राहून कोर्टाचे सगळे नियम पाळून तुमच्या पदरात कशा पद्धतीनं निकाल लवकरात लवकर लागेल ह्या पद्धतीनं जास्तीत जास्त मित्रांनो प्रयत्न करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि जर काही शंका असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये मला कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.